लिंगायत समाज ही जात नसून धर्म असल्याची अ, मागणी कर्नाटकात होऊ लागली होती आणि त्यानंतर आता याबाबत अ, महाराष्ट्रातही या संबंधातले अ, जे मागणी आहे ती समोर येऊ लागली आहे. अ, बीडच्या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. अ, विशेष करून जर आपण बघायला गेलं तर वैद्यनाथाची परळी असलेल्या या गावामध्ये अ, वीरशैव लिंगायत समाज मोठ्या संख्येनं आढळून येतो आणि त्यांचं आपण मत नेमकं जाणून घेणार आहोत. अ, नेमकं काय सांगाल, काय मत आहे? कारण अ, ल- कर्नाटकामध्ये अशी मागणी केली जाते की वीरशैव अ, लिंगायत समाज हा जात नसून एक वेगळा धर्म आहे आणि तशी मान्यता पण देण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे.
मुळात बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी हिंदू धर्मातील त्या काळातील काही अनिष्ट रूढी परंपरांना विरोध करण्यासाठी या पंथाची निर्माण केलं. त्या काळात अनेक जातीतून या पंथात लोक आले. धर्म म्हणून जरी सुरुवात झाली असली तरी काळानुरूप हा हिंदूचा एक अविभाज्य घटक म्हणून राहिला. हिंदू धर्मातील सर्व सण त्याचप्रमाणे लिंगायत धर्म लिंगायतात साजरे केले जातात. सर्व चाली रूढी परंपरा या लिंगायत धर्मात हिंदू धर्मातील प्रमाणेच आहेत. सोबतच येथे एक जो परंपरेचा भाग आहे की ज्यामध्ये देवाला मानणं, तर आमचा देव हा भगवान महादेव असून त्या शैव पंथाचाच हा लिंगायत हा प्रकार आहे. यामुळं आम्हाला कुठल्याही वेगळ्या धर्माची आवश्यकता नाही आहे. आम्ही हिंदू म्हणून जन्मलो आणि हिंदू म्हणूनच मरणार.
अ, काय तुमची मागणी असणार आहे? ही जी मागणी आहे कर्नाटकात केली जाते, त्याच बघा त्याच पद्धतीनं बघायला गेलं तर जी आपली बा- लातूर, नांदेड किंवा सोलापूर या साईडला या ठिकाणी देखील याची मागणी अ, समोर आलेली आहे.
वास्तविक पाहता जसं आत्ता सांगितलं की बाराव्या शतकापासून आणि हिंदू धर्मासाठी लिंगायत हा एक पंथ आहे आणि लिंग म्हणजे हिंदू धर्मासाठी चन्नादेवींनी म्हणजे आपलं हुतात्म्य दिलेलं आहे. एवढं मोठी महान परंपरा लागलेली आहे आमच्या हिंदू म्हणजे लिंगायत धर्माला. लिंगायत धर्म म्हणजे हिंदू धर्मातला एक वेगळा विचार आहे, फक्त पंथ आहे तर. आणि लिंगायत धर्म म्हणजे लिंगायत आणि हिंदू धर्म हा दुधात साखराचं प्रमाण एकत्र झालेले आहे. हे एका पक्षानं उगीच केलेलं एक कॉन्ट्रोवर्सी आहे, दुसरं काही एक नाही. आणि पहिल्यापासून लिंगायत हा एक विचार आहे, लिंगायत हा एक पंथ आहे. जसं आणि जे काही हिंदूच्या चालीरीती परंपरा आहे, दिवाळी असो, गणेशोत्सव असो, महालक्ष्मी, सर्व सर्व आम्ही त्या परंपराचं पालन करतो, अनु अनुसरण करत आलेलो आहोत. आणि आम्हाला हिंदू आमच्या हिंदू धर्माबद्दल फार मोठा अभिमान आहे. त्या अभिमानाचा आणि बा- म्हणजे मोठ्या मोठ्या परंपरा लाभलेला आहे लिंगायत धर्म आहे. आणि कुठंतरी निवडणुका आल्या की काहीतरी करायची, खुनगी सोडणं दुसरा एक प्रकार नाही आहे. आणि हा प्रकार म्हणजे एक निंदनीय प्रकार आहे. जो प्रकार मोगलांच्या काळामध्ये चालू होता, अशीच मोगलाईचं येते मोगलांचे विचार आहेत की काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कारण उगाच उगा आमच्यावर प्रश्न घेणं, आमच्या धर्मावर प्रश्न घेणं म्हणजे आमचा एक प्रकारे अपमान आम्हाला वाटतो. कारण हे इतकं आम्ही हिंदूंशी एकरूप झालेलो आहोत.
अ, नक्कीच. अ, एकंदरीत ही जी मागणी आहे या मागणी संदर्भात अ, ह्याच्या आधी देखील मोर्चे काढण्यात आले होते आणि काही आंदोलनं पण झाले होते. मात्र आता एकीकडे आपण बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याच अनुषंगाने ही मागणी केली जात असावी का?
तसंच आहे, यामध्ये सगळं राजकारण आहे. पण लिंगायत हा जो धर्म म्हणून जे मान्यता द्या म्हणून लोक म्हणत आहेत ती चुकीचं आहे. लिंगायत हा हिंदू समाजातील एक एकेश्वरवादी, एकेश्वर देववादी मान स- मानणारा समाज असून त्यांना लिंगायत, वीरशैव असं संबोधन आहे. आणि आम्ही शिवाचे भक्त असले असल्यामुळं आणि हिंदू समाजाच्या सगळ्या रूढी परंपरांना आम्ही आजही आम्ही त्या अंमलात आणतो, त्या आमच्या घरी साजऱ्या होतात, त्या निभावल्या जातात. त्याच्यामुळं हिंदू समाजाचाच एक घटक हा लिंगायत समाज आहे. तो धर्म नाही तर एक पंथ आहे. आणि पंथ हा हिंदू समाजातील एक वेगळी विचारसरणी घेऊन तयार झालेला तो पंथ आहे. त्याच्यामध्ये असंख्य जाती आहेत, पण त्याला धर्माची मान्यता अशी कधीही नाही आहे. कारण आम्ही हिंदू धर्म म्हणूनच लिंगायताच्या ह्याच्यामध्ये पाहतो आणि लिंगायत आणि हिंदू हे एकच आहेत. हिंदू धर्मात असलेला संप्रदाय म्हणजे लिंगायत आहेत.
अ, काय म्हणणं आहे तुमचं? कारण हे बघायला गेलं तर अ, पुन्हा ही मागणी जोर धरू लागली होती, पण अ, बऱ्या बहुतांश लोकांचं म्हणणं आहे आपल्या महाराष्ट्रातल्या की अ, लिंगायत आणि म्हणजे हे जे हे धर्म नाही तर जातच आहे.
लिंगायत धर्माच्या बाबतीत स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लिंगायत धर्म हा वेगळी धर्म म्हणूनच होता. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर हिंदू आणि लिंगायत हा सर्व एक धर्म झालेला आहे. त्याच्यामुळं हिंदू समाजातले लोक सर्व लिंगायत समाजातील सर्व लोक हिंदू परंपरेनुसारच सर्व करतात. आद्य शंकराचार्यांनी ज्यावेळेस वीरशैव समाजाची स्थापना केली पाच जगद्गुरूंनी, त्याच्यानंतर ह्याचा प्रसार प्रसार महात्मा बसवेश्वरांनी केला. बसवेश्वराच्या नंतर पूर्ण भारत देशामध्ये बाराव्या शतकापासून समानता मा ही बसवेश्वरांनी लागू केली. त्यामुळं सर्व हिंदू परंपराला अनिष्ट परंपरा रूढी बसवेश्वरांनी मा हे करून लिंगायत समाजाची स्थापना ही झालेली आहे आणि सगळे हिंदू परंपरेप्रमाणेच आम्ही सर्व आमचं साध्य करतो.
अ, सगळं गुन्ह्यागोविंदाने राहत असताना मग हे कशाकरता काढलं असं नेमकं काय आहे?
कर्नाटक सरकारमध्ये हे काँग्रेस सरकारनं आणि ह्यांनी हे केल्यामुळं असं मला वाटतं व त्यांच्या मनामध्ये आता काय कर्नाटकामध्ये सतरा पर्सेंट लिंगायत समाज आहे, त्यामुळं त्या ठिकाणच्या सिच्युएशनच्या हिशोबाने त्यांनी मागणी केली. पण महाराष्ट्रामध्ये सध्या तर असं आहे बद्दल काही विषय नाही सध्या, इकडे Beed जिल्ह्यात तर काही नाही सध्या.
अ, नक्कीच आपण बघायला गेलं तर अ, लिंगायत धर्म आणि जात याबद्दल जो जे मत आहे अ, Beed जिल्हावासियांचं ते असं आहे की जे अ, हिंदू धर्मांचे रीतिरिवाज आहेत तेच आम्ही पाळतो आणि त्याचबरोबर अ, जे इष्टलिंग आहे ते पण धारण करतो. एकंदरीतच अ, हे जे सगळं प्रकरण आहे हे निवडणुका समोर आल्यावरच अ, काढलं जात असल्याचं अ, नागरिकांनी सांगितलेलं आहे. Swanand Patil, A B P Majha, Parli, Beed.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.